भगवान शंकराला समर्पित केलेल्या श्रावण महिन्यात कावड यात्रेला विशेष महत्त्व आहे. अठरा जुलैपासून सुरू झालेल्या श्रावणात बडनेरा येथील विविध धार्मिक मंडळांनी कावड यात्रेचे आयोजन केले होते. बडनेरा जुनी वस्ती परिसरातील तिलक नगरातील राजतिलक महाकाली कावड मंडळाच्या वतीने कावड यात्रा काढून शिवमंदिरात शिवलिंगावर अभिषेक करण्यात आला. बडनेरा जुनी वस्ती परिसरातील राजतिलक महाकाली कावड शिवभक्तांच्या वतीने श्रावण महिन्यात महत्त्व असलेल्या कावड यात्रेचे आयोजन करण्यात आले. नांदुरा या पवित्र नदीतून कावडने जल आणून बडनेरा शहरातील जुनी वस्ती मुख्य रस्त्यावरून डीजे व आकर्षक विद्युत रोषणाईच्या झगमगाटात कावड शोभायात्रा काढण्यात आली. तेलीपुरा येथील भगवान शंकराच्या मंदिरात शिवलिंगावर विधिवत पूजा पाठ करून जलाभिषेक करण्यात आला. समाजसेवक अजय पवार यांच्या संकल्पनेतून काढण्यात आलेल्या या कावड यात्रेत रोहित पवार, प्रवीण पवार, विकास मारवे, नकुल उसरे, विक्की बग्गन, अभय मारवे, शुभम मारवे, तुषार मारवे, नरसिम्हा भुरू मारवे, ऋषी मारवे, रोहन चप्रबंध, शिव समुद्रे, शिव बक्सरे आदी महिला पुरुष शिवभक्त मंडळी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. तर पाहूया तिलक नगरातील कावड यात्रेची एक झलक.
All right, ladies and gentlemen, let me see everybody's hands up in the air and clap, clap, and clap, clap, clap.
D J Arman.
शंकराला माझ्या, महादेवाला माझ्या, शंकराला माझ्या, महादेवाला माझ्या, आवडते.
अशाच ताज्या व नवीन घडामोडी जाणून घेण्याकरता बघत रहा B C N news channel. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.